कुठल्या कुठल्या डिशेस आहेत आपल्याकडे? तोवर ना, तोवर, तोवरचा पीस बघा किती मोठा आहे. कुठला कुठला मॉडेल आहे तुमच्याकडे? सुका मावरा आहे. खलास. नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलोय नेरुलमध्ये आणि नेरुलचा आपला आगरी कोळी महोत्सव आहे आज नेरुलचा. तर आज तोच मी एक्सप्लोअर करणार आहे. जाऊया आगरी कोली महोत्सवमध्ये आणि बघूया काय काय आपल्याला बघायला भेटतंय. मावरा तर असेलच, आपले आगरी कोळी महोत्सव आहे बोलला तर मावरा असेलच. बघूया जाऊन काय काय आहे ते. चला, आता मी बरोबर एंटरन्सच्या समोर आहे. हा एंटरन्स आहे. जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय भेटतंय आपल्याला बघायला आज.
राईट अँगल प्रणित कोहली.
आणि आपल्यासोबत प्रणित कोली आणि व्यंकटेश कोली.
नमस्कार मंडळी, व्यंकटेश कोहली तुमचा लाडका.
चला बघा, एंटरन्सला त्याचा स्टॉल लागलं, दुकानं लागलेला, मिठाईची, असं खेळण्यांची सगळं स्टॉल लागलेला. जाऊया आता आतमध्ये पटापट आपण. बघा, असं स्टॉल लागलं, सगळी खरेदी, जत्राच्या सारखी दुकानं लागली बघा. जत्रा कशी भरते तशी दुकानं लागली नाही. तर मंडळी, आता मी महोत्सवमध्ये आहे आणि त्यांनी मस्त इथे आपली आगरी कोळी संस्कृती त्यांनी इथे प्रदर्शित केलेली आहे. त्या आता मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, समोर बघताय, पहिल्याच आपल्या आई एकविऱ्याचा मस्त फोटो लावलेला आहे. एकविऱ्याचा मस्त फोटो लावलेला आहे आणि बाजूला बघा कोंबडा आहे, गणपती बाप्पा आहे. पहिले दर्शन करून घेऊया. बाजूला बघताय तुम्ही खंडोबा आहे, खंडोबा आहे आपला कुलदैवत. आणि इथे बघा नाकवा नाकवीन, इथे पूर्ण त्यांनी आपल्या आगरी कोळी संस्कृती त्यांनी पूर्ण अशी प्रदर्शित केलेली आहे. बघा, गणपती बाप्पा मोरया.
यो मोहित नाकवा वाटतंय आणि मोहित नाकवाची होणारी बाईक होती बघ, सुरमई आहे मी ते पापलेट आहे.
हो, पापलेट आणि सरमई आहे.
हलवा आहे तो तुमच्या भाषेत.
बघा,
ही माझी बायको कलेटवाली.
मस्त त्याने एकदम हलता देखावा बनवलेला आहे बघा, हलता देखावा आहे पूर्ण. आणि इथे बघा छकडेवाला, छकडेवाला वेंको कोली मामाच आहे लंगोट्यावर आणि बैलगाड्यावर चाललाय तो, महोत्सव मध्ये चाललाय बैलगाड्यावर. मंडळी बघा, सुरुवातीलाच आपल्याला शोरमा.
ती हिरवी भाजी कसली आहे ही टांगली ती? अरे अरे कोंबड्या टांगल्या ना बोलो भाजी आहे काय?
हिरवी ते यहान कबाबान, कबाबान कबाब, मस्त चिकन,
शिमला मिरची नाही, ते पहाडी टिक्का आहे दादा.
पहाडी टिक्का, पहाडी स्टिक, भरपूर काही खाण्यासारखं आहे. हे बघा कबाब,
मी आता इकडे नाही शिफ्ट झालो.
मोमोज, बरंच काही खाण्यासारखं आहे बघा. चिकनचं सर्व आयटम आहेत, सर्व चिकनचा आयटम आहेत.
मोमोज आयटम आहे.
इथं स्टेज आहे बघा, डान्स सुद्धा असतील नंतर, ते बघू आपण. बघूया अजून काय काय आहे,
बागरा आहे हे बघ. तो काय बागरा चाललेला आहे.
अजून बघूया आपण पुरं काय काय आहे. थाली, सुरमई थाली, चिकन थाली,
सुरमई थाली, ही चिकन थाली, ही प्रॉन्स थाली.
सुरमई थाली, प्रॉन्स थाली,
पापलेट तळलेत बघा, पापलेट फ्राय होत आहे भरपूर काय. हे बघा
पापलेट तळलेला आणते, डिस्प्लेला लावला.
रवा बिवा लावलाय.
पापलेट फ्राय, बांगडा, बांगडा फ्राय.
कोंड्या
हे बघा कोलिम जवला, खेकडा मसाला, माकली मसाला,
आई शपथ त्यांना माकली मसाला. आणि आता मला भूक लागलेली आहे मित्रांनो.
कोलंबी मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, कोकण मेजवानी, कोकण मेजवानी.
पण मेजवानी
इथे स्टॉल आहे काकींचा.
नाव
काकी नाव काय तुमचं?
नीता राकेश जगन.
तर काय काय बनवताय आता? पापलेट फ्राय.
भाई उनको टैग करना वो भी है.
टॅग करू, टॅग करू नक्की.
काय तुमचं नाव? Festival Agri Koli special food festival. हे तुमचं नाव आहे, त्यांना बोला तुम्हाला टॅग करायला.
इंस्टाग्रामला आयडिया तुमची?
इन्स्टाला नाही, युट्यूब.
युट्यूबला,
युट्यूबला तर आहे, टॅग करा.
चालेल चालेल, तुमची पण द्या तुम्हाला पण.
युट्यूबवर व्हिडिओ टाकताय तुम्ही?
नाही, आपला युट्यूबला पण आहे आणि इन्स्टाला पण.
नाही आहे इन्स्टाला.
अच्छा.
इन्स्टाला आहे.
हे काय सुरमई,
सुरमई आहे, पापलेट, बांगडा.
सुरमई, पापलेट, बांगडा.
आम्ही उरणवरून आलोय, करंजावरून.
यो बघ भोंड्या, यंकू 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 आमचा यो
कोण कोण?
यो यो यंकू यो यो
<laughs>
मला वाटतं मिनिट दिलेला.
यो.
भरपूर डिशेस आहेत. आणि दुकानाचं नाव आगरी कोली झणका, आगरी कोळी झणका. बघा भरपूर डिशेस आहेत.
तू आता तू म्हणतोय
मंडळी, आता आलोय आई एकविरा स्टॉल आहे बघा आणि भरपूर डिशेस दिसतात इथं.
मटन. हा, बरोबर. हा, कापशी वाला. आपलं
भरपूर सारे सारे डिशेस दिसतात आपल्याला.
हे बघ, आगरी कोळी जेवण स्पेशल आहे, आगरी कोळी जेवण स्पेशल.
नाव बरोबर आहे ना, मंदा पाटील?
हा हा, बरोबर आहे. बोला, आगरी कोळी जेवण स्पेशल आहे.
अरे, काय काय, कुठल्या कुठल्या डिशेस आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं वन नंबर आगरी कोळी जेवण आहे आणि फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे आणि फर्स्ट क्वालिटी टेस्ट आहे आपल्याकडे.
बरोबर. आता आपल्याकडे कुठल्या कुठल्या डिशेस आहेत?
हे बघा, आपल्याकडे पूर्ण गावठी आगरी कोळी गावठी जेवण आहे. बोंबील फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, हा सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, पापलेट मोठा फ्राय आहे, चिकन कोलंबी बिर्याणी, चिकन बिर्याणी आहे, जवळ्याची चटणी आहे, बोंबलाची चटणी आहे, लाल मुंडी आहे, फेवरेट आमचा पाया सूप आहे, गावठी तुपात बनवलेला, मटन कलेजी आहे आणि चिकन कलेजी, चिकन बोनलेस खिमा आहे.
पापलेट फ्राय, बिर्याणी, जवला, बोंबलाची चटणी, हे काय? हा, पाया सूप, मटन कलेजी, चिकन कलेजी, खिमा,
हा, आणि आगरी पद्धतीचं एक हिरव्या मसाल्यात बनवलेलं चिकन आहे.
चिकन,
हा, चिकन लपेटा आगरी पद्धतीचं बनवलेलं आहे.
चिकन लपेटा.
आणि हा आगरी ग्रेव्ही चिकन आहे, गावठी कोंबडा आहे आणि गावठी सुपर मटन.
हा कुठला? गावठी कोंबडा.
हा, गावठी कोंबडा आणि गावठी सुपर मटन आहे.
आणि हे सुपर मटन.
हा, आणि चिंबोरी आहे, चिंबोरी मसाला आहे, पोचे कोलंबी आपल्या आमच्या आगरी शान आहे, पोचे कोलंबी आणि सुरमई थाली आहे, चिकन थाली आहे, मटन थाली आहे, कोलंबी थाली आहे.
हे काय? चिंबोरी मसाला. बरोबर. सुरमई थाली आहे, चिकन थाली आहे, मटन थाली आहे. हे ते काय कोंबडी वडे ना?
कोंबडी वडे, हे कोंबडी वडे, इकडे कोंबडी वडे आहे.
ही कोंबडी वडे.
हा, ही कोलंबी थाली आहे, चिकन, ही पापलेट थाली आहे.
कोंबडी वड्यासोबत हे काय? चिकन आहे. पापलेट थाली आहे, लॉलीपॉप, आगरी पद्धतीचे लॉलीपॉप.
आपल्या आगरी पद्धतीचे लॉलीपॉप आहे. हा, आगरी पद्धतीचे लॉलीपॉप आहे. चायनीज आयटम माझ्याकडे काहीच मिळणार नाही.
बरोबर बरोबर.
आणि चिकन बिर्याणी आहे, कोलंबी बिर्याणी आहे, हे कोळीवाडा, प्रॉन्स कोळीवाडा.
आणि हे काय? प्रॉन्स कोळीवाडा.
हा,
अच्छा, तर भरपूर सारे डिशेस आहेत.
एक
आई एकविरा स्टॉल आहे.
नंबर क्वालिटी बनवलेला आणि 500 रुपयाचा.
सुरमईचा पीस बघा, सुरमईचा पीस आहे ना?
हा, सुरमई तवर, तवर, हा, तवर, तवर.
तोवरचा, तोवर, तोवर ना, तोवर, तोवर, तोवरचा पीस बघा किती मोठा आहे.
आणि 600 रुपयाला थाली आहे, 500ला पीस आहे. वन नंबर 600 रुपयाला थाली, 500ला पीस आहे.
कितीला थाली आहे याची? 600 रुपयाला थाली. हे बघा, ही थाली आहे, 600 रुपयाला थाली आहे.
आणि एक नंबर जेवण आहे आपल्याकडं.
बरोबर
एकदा खाल्लं ना तर पूर्ण फॅमिलीला घेऊन येणार अशा पद्धतीचं जेवण आहे.
बरोबर. आगरी नेरुळ आगरी कोळी फेस्टिवल मध्ये येत आहे तर नक्कीच तुम्ही ट्राय करा डिशेस. भरपूर आगरी कोळी डिशेस आहेत आपल्या.
पूर्ण फॅमिली माझ्याकडे भैया जेवण नाही, पूर्ण माझी फॅमिली आहे, पूर्ण फॅमिली माझ्या जेवणाला.
बरोबर. पूर्ण फॅमिली तुमच्या स्टॉल मध्ये आहे ना जेवण बनवायला?
हा,
बरोबर बरोबर. बघा कोंबडी वडे.
हे कोंबडी वडे फेवरेट आगरी
बरोबर बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. सुरमई बघा, सुरमई किती मोठी आहे बघा. सुरमईचा पीस बघा किती मोठा आहे. लॉलीपॉप, बांगडा, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय. ते बघा दुसरा स्टॉल आहे आगरी कोळी स्पेशल जेवण, पापलेट. हे बघा मस्त पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोलंबी, भरपूर डिशेस आहेत. इथं बघा नुसतं रंगीबिरंगी लागलं ना बघा,
जत्रण खेळणी कशी टांगतात तशा कोंबडीच्या टांगले नाही.
कोंबड्या टांगल्या ना बघा. हे बघा ताजच बनवतोय अजून. हे बघा रंगीबिरंगी चिकन, चिकन मसाले काय काय ते आता बघू आपण. मंडळी इथे बघताय गाडी सुद्धा विकायला आणलेली आहेत. मस्त होंडा. कुठला कुठला मॉडेल आहे तुमच्याकडे?
RS आहे, CB 350 RS, CB 350 आणि हायनेस.
अच्छा, हे न्यू मॉडेल आहेत आता होंडाचे.
तिन्ही न्यू आहे. हा लिमिटेड, हा आता लॉन्च झाला, हा लिमिटेड एडिशन आहे
हा लिमिटेड एडिशन आहे, हा आत्ता लॉन्च झालाय,
आणि हा अपग्रेड होऊन आला OBD2. तिन्ही अपग्रेडेड व्हर्जन आहे, OBD2.
अपग्रेड होऊन आलाय. अच्छा, होंडाचा इथे दुकान लावलेलं आहे, म्हणजे गाड्या इथे सुद्धा म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट त्यांची सुद्धा होईल आणि विकल्या सुद्धा जातील. मंडळी समोर बघताय स्टेज मस्त सजवलेलं आहे त्यांनी आणि लोक सुद्धा भरपूर आहेत डान्स बघायला.
ठीक आहे, हरकत नाही. सकाळचं जेवला नाही, सकाळचा विचार केला नाही जेवलं. बरं, आता जेवला गेला नाही, तुम्हाला सांगतो आज.
आताच एक डान्स झाला. नाचा रे.
दो दो एकविरा माते की जय. आय माऊलीचा एकविरा माते की जय.
किती किलो
मंडळी, इथे बघा
नाही, किती होईल? पाव किलो.
सुकी मच्छी आहे, सुका मावरा आहे या साईडला बघा, सुक्क बोंबील हे बघा, वाकट्या,
ही मागवत
ही सुरमई वाटतं, ही सुरमई आहे, सुकवलेली सुरमईच आहे. बांगड बघा, बांगड वाम आहे, वाव वाटते ही बाई, वाव आहे, वाम.
वाव वाव आहे, वाव आहे, वाव आहे.
हे काय?
टेंगली
टेंगले टेंगले हे टेंगले आहे.
टेंगली टेंगली कोलिम,
रेपा कोलिम आणि ह्यो मोठा कोलिम आणि तो हलका कोलिम.
यो रेप्या कोलिम, यो मोठा कोलिम. या साईडला सुद्धा बघताय मंडळी, सुका मावरा आहे, मांदेली. मंडळी, या साईडला सुद्धा बघा भरपूर सुका मावरा आहे. मावशी, काय काय आहे सुका मावरा?
1000 रुपयाला या, दोन 800ला, त्या 1000ला कसा पण.
या कशा वाकट्या? 1000 रुपयाला, 1000 रुपयाला वाकट्या.
बघा तुम्ही काय काय घेताय.
हे बोंबील कसं मावशी? 500ला पूर्ण टोपली. आणि बांगडं कसं? 200 रुपयाला. आणि एक आहे सुकवलेला? वाव वाव आहे बघा सुकवलेली. तर मंडळी, आवाजाला इग्नोर करा, ते ऑर्केस्ट्रा चालू आहे. तर आता आम्ही जेवण घेतलाय, माकली मसाला मागवलाय बघा, तिघ बसलोय. पहिलेच मागवलाय ते माकली मसाला हे बघा, आणि रोट्या मागवल्या. अजून येतंय, अजून काय काय येते आपला?
दुसरा आयटम व्यवस्थित आहे. अजून आपल्याला चिकन मसाला येतोय ना,
चिकन मसाला. आणि अजून काय?
जवला पण येते, जवला.
आणि जवला
जवला नाही, जवला पण आपण काय बोलतो?
हा, आता कोलमा
कोली सुका कोली.
कोळी, सुका कोळी
कोलमाचा मला वाटतं काय येतंय की चटणी येते, कोलमाची चटणी येते, चटणी, कोलमाची चटणी.
चटणी काय? चालेल चालेल, नंबर
गंमत लाव. तसं आपण गावात रोज खाताव, पण फेस्टिवलला ते बघायला आलोय कसं आहे.
फेस्टिवल मध्ये टेस्ट करता हो, कशी टेस्ट आहे ते.
त्या दोन चार
जवला यायला आपला जवला. मंडळी, आपला आता चिकन मसाला, जवला आणि माकली मसाला, म्हणजे आपण याला कोलिम बोलताव जवल्याला.
अप्रतिम टेस्ट. माकली.
कोलिम, माकली आणि चिकन मसाला आलेला आहे. आता मस्तपैकी ताव मारूया.
टेस्ट मस्त आहे, टेस्ट मस्त आहे.
मस्त आहे.
असं वाटतं का घरी घरी जेवतोय.
काय खालास? माकली, माकलीची टेस्ट मस्त आहे.
माकली टेस्ट मस्त आहे.
आता जवला टेस्ट कर, बघूया खाऊन
जवला पण तसंच असेल असं वाटतंय का घरीच जेवतोय. घरचा डबा घेऊन आलोय आपण इथं खायला महोत्सव मध्ये.
कसं वाटतंय. घरची टेस्ट आहे एकदम
घरची एकदम आपली कोली पद्धतीची टेस्ट.
बरोबर. मस्तपैकी आता खाऊया, त्याच्यानंतर तुम्हाला भेटूया. I love पान, I love पान. पान बघा किती प्रकारचा पान आण, किती प्रकारचा पान आण बघा. हे बघा
काय रांगोळी घातली आहे असं वाटते मला. काय घंटा आणि यांच्या डोन्यान कसा केलाय.
कसं आहे पान. हे 30 वालं, हे 20 रुपया. आणि ते फायर पान, फायर पान कितीला? 50ला.
तर बघा मंडळी, आपला युट्यूबर मोहित कोहली फायर पान घेत आहे. फायर पान बघा.
फायर पान खाते आता, फायर पान बघूया.
हा, पानाला आता फायर केलेला आहे. आता मोहितची आत्र जलतान काय समजत ना आपल्याला.
फायर पान आहे.
मोहितची आता आत्र जलतान का समजना तो बघ. आ, चल. एक नंबर.
व्हिडिओ बना ना मग. ते त्याचा हे चटका बसतोय.
नायट्रोजन स्मोकी बिस्किट.
ये.
मंडळी बघता ह्यो नवीन पाळणा आहे महोत्सव मध्ये, आणि हा एक नवीन पाळणा आहे महोत्सव मध्ये. आता बघा कसला वरती जाईल. आया आया आये. मंडळी पाळणा बघा समोर कसला एकदम बेकार, पूर्ण गोल फिरल मला तरी वाटतंय. खलास खलास, आया आये.
चला आता आलोय फुगवटा फोराला. पहिलीच घेतली प्रणितनी. कुठला र खतरनाक.
100ला 15. हा बघा आपला ब्लॉगर, ब्लॉगरचा लेम बघा लेम.
बघ लाल तीन गोलीत तीन मारलं.
तीन गोली तीन मारलन, तीन डुकर मारलीन. यो आता चौथा डुक्कर, यो यो आणि चौथा. तू नाही मारीत.
तुला मारू का?
एक ए किती झालं आमचं? ए थांब, ए किती झालं?
बघ हिरवा पहिले वरती
<laughs>
त्यांचा माणूस सांग, मना सांग.
यो यो सफेद मार. हा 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 हा, शोल्डरला धर. <laughs> आणि आणि लेम बघा लेम.
आईला खतरनाक
जसा अर्जुनाने डोला फोडलेला तसा यंकुनी फुगा फोडला. आता त्याच्या टकल्यान मार, त्याच्या टकल्यान मार. तो बघा. आणि वेल डन.
मार. काय हे परला, हे परला. आया ये. अरे मंडळी आता गर्दी भरपूर वाढली महोत्सव मध्ये. चला भरपूर फिरलो महोत्सव मस्त. तर मंडळी आज आपण गेलेलो नेरुलमध्ये आगरी कोळी महोत्सव बघायला. तर कसा वाटला तुम्हाला आगरी कोळी महोत्सव? आम्ही तर मरणाची मजा केली. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.